सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी. सोलापूरहुन मुंबई आणि गोवा विमान प्रवासाचे तिकीट दर जाहीर. सोलापूर विकास मंचच्या सातत्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण प्रयत्नामुळेच सोलापूरच्या हवाई प्रवासाचा नवा अध्याय, मुंबई व गोव्याला थेट कनेक्टिव्हिटीचे स्वप्न साकार होणार असून सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा या थेट हवाई मार्गाचे फ्लाय 91 कंपनीचे तिकीट दर जाहीर झाले असून हे दर स्वस्त आणि प्रवाशांच्या बजेटमध्ये बसणारे आहेत. या नव्या सेवेमुळे सोलापूरकरांना विमान प्रवासाचा जलद आणि आरामदायी पर्याय मिळणार आहे. सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी फ्लाय 91 कंपनीच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात ईमेलद्वारे माहिती मागवली होती. त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याची माहिती त्यांनी सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली. सोलापूर ते मुंबई थेट मार्गावर तिकिटाचा प्रारंभिक दर रुपये फक्त 1488पासून सुरू होतो. विविध स्लॅबमध्ये दर वाढत जातात, जे प्रवाशांच्या मागणी आणि उपलब्धतेनुसार ठरवले जातात. उच्चतम दर रुपये 9584पर्यंत आहेत. अतिरिक्त शुल्कात रुपये 217 युजर डेव्हलपमेंट फी, रुपये 236 विमान सुरक्षा शुल्क आणि 5% GST यांचा समावेश होतो. सोलापूर ते गोवा थेट मार्गावर तिकिटाचा प्रारंभिक दर फक्त रुपये 689 आहे. या मार्गावरही स्लॅबनुसार दर रुपये 8785पर्यंत जातात. अतिरिक्त शुल्कातही UDF, ASF आणि GST याचा समावेश आहे, जो मुंबई मार्गाप्रमाणेच आहे. सोलापूर विमानतळाच्या या सेवेमुळे प्रवाशांना जलद आणि किफायतशीर प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. या मार्गावर महाराष्ट्र शासनाच्या वायबिलिटी गॅप फंडिंग आणि रिजनल कनेक्टिव्हिटी योजना अंतर्गत विमान सेवा देण्याचा प्रस्ताव केंद्रात असल्याने काही मार्गावर फक्त GST लागू होतो, ज्यामुळे प्रवास अधिक परवडणारा ठरतो. सोलापूरच्या विकासाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल असून कंपनीच्या वतीने लवकरच बुकिंग सुरू होणार असल्याचा ईमेल प्राप्त झाला आहे. सोलापूर विमानतळाच्या या नव्या सेवेमुळे धार्मिक तथा स्थानिक पर्यटनाला चालना मिळेल आणि व्यावसायिक प्रवाशांसाठीही ही सेवा वरदान ठरणार असल्याचा आशावाद सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी व्यक्त केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.